राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि विधानसभा निवडणुकाची जय्यत तयारी सर्वच राजकीय पक्षांनी केलेली आहे आणि विविध मतदारसंघामध्ये उमेदवारांची चाचपणीसुद्धा चालू आहे की कुठल्या मतदारसंघामध्ये कुठला उमेदवार दिला पाहिजे, कारण की या 2024च्या विधानसभा निवडणुका जरा अटीतटीच्या होणार आहेत. कारण की जर आपण पाहिलं तर या 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये म्हणजे ज्या पद्धतीनं लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा पाहायला मिळालं त्याच पद्धतीनं विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा होईल का अशी सुद्धा शक्यता वर्तवण्यात येत आहे. कारण की या निवडणुकामध्ये सगळ्या राजकीय पक्षांची अवस्था काय झालेली आहे हे सुद्धा आपण पाहिलं. म्हणजे shivsena 2 झाल्या, राष्ट्रवादी 2 झाल्या, महाविकास आघाडी झाली, महायुती झाली, 3-3 पक्षाची राज्यामध्ये युती आणि आघाडी झाली, म्हणून 2024च्या विधानसभा निवडणुका कुठंतरी अटीतटीच्या होऊ शकतात. कारण की महाविकास आघाडीमधला कोणता उमेदवार उभा राहील आणि महायुतीमधला कोणता उमेदवार उभा राहील, इकडचे उमेदवार तिकडं, तिकडचे उमेदवार इकडं, पक्षफोड, संघटना फोड, कार्यकर्त्यांची पळवापळव कर, हे आपण मागच्या काही वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणात बघितलेलं आहे. पण मात्र आता विधानसभा निवडणुका जवळ आल्यामुळं सर्व राजकीय पक्षांनी विधानसभेची तयारीसुद्धा केलेली आहे. आपलाच उमेदवार निवडून आला पाहिजे अशी सुद्धा तयारी केलेली आहे. पण मात्र राज्यामध्ये मनोज जरांगे फॅक्टर मोठ्या प्रमाणात चालणार असल्याचं देखील सांगितलं जाते. कारण की मनोज जरांगे पाटील यांचा जो आरक्षणाचा लढा चालू आहे तो कशा पद्धतीनं राज्यभर आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्याचा प्रत्यय लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा आलेला होता. महायुतीला सत्ताधारी पक्षाला जोरदार झटका लोकसभेला मिळाला होता, पण मात्र महाविकास आघाडीचा फायदा लोकसभा निवडणुकीमध्ये झाला होता. मग आता मनोज जरांगे पाटील नेमका काय निर्णय घेतात, विधानसभेला उमेदवार देतात का, दिले तर कोणते उमेदवार देतील, अशी सुद्धा चर्चा जोरदारपणे आपण पाहिलेली आहे. जर आपण पाहिलं तर काही राजकीय जे पक्ष आहेत ते फुटले आहेत, इकडचे उमेदवार तिकडे गेले आहेत, पण मात्र जे कट्टर समर्थक असतात, जे मावळे असतात ते मात्र कायम आपल्या नेत्यासोबत एकनिष्ठ राहतात, ते कधीही त्यांना सोडून जात नाहीत, हे आपण राजकारणामध्ये पाहिलेलं आहे. मग त्याच पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांनी जर विधानसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला तर मग मनोज जरांगे पाटील यांचे कट्टर समर्थक मावळे सचिन हावळे पाटील यांना मनोज जरांगे पाटील उमेदवारी देतील का, असा देखील प्रश्न उपस्थित केला जातोय. कारण की मनोज जरांगे पाटील यांनी आत्ताच काही इच्छुक उमेदवारांच्या याद्या मागवल्या होत्या, माहिती मागवली होती, पण मात्र त्यावर कुठलाही निर्णय त्यांनी घेतलेला नाही. आणि आपण ज्यांचं नाव घेतोय सचिन हावळे पाटील यांनी देखील उमेदवारी मिळावी किंवा विधानसभा लढवावी असा कुठलाही निर्णय त्यांनी घेतलेला नाही किंवा त्यांची जी माहिती आहे निवडणूक लढवण्याची ती सुद्धा मनोज जरांगे पाटील यांना दिलेली नाही. सचिन हावळे पाटील यांनी वारंवार सांगितलेलं आहे, त्यांच्या मुलाखतीमध्ये सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे की ते निवडणुका लढण्यामध्ये इच्छुक नाहीत, त्यांना rajkaran करायचं नाही. पण मात्र जर मनोज जरांगे पाटील यांनी आदेश दिला तर ते स्टार प्रचारक म्हणून काम करतील. 288 मतदारसंघामध्ये जाऊन जरांगे पाटील जो उमेदवार देतील त्यांचा प्रचार करतील, त्यांना निवडून आणण्यासाठी दिवसाची रात्र रात्रीचा दिवस करतील, पायाला भिंगरीसारखं बांधल्यासारखं फिरतील, पण मात्र एकनिष्ठपणाने काम करतील असे सचिन हावळे पाटील आपल्याला मागच्या 1-1.5 वर्षापासून मनोज जरांगे पाटील यांचा लढा जो जेव्हापासून सुरू झाला आहे तेव्हापासून दिसत आहे. या अगोदर सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत सचिन हावळे पाटील यांनी काम केलेलं आहे असं देखील त्यांनी मुलाखतीमधून सांगितलेलं आहे. पण मात्र ही जी इच्छा आहे विधानसभा निवडणूक लढवण्याची, ती इच्छा सचिन हावळे पाटील यांची नसून त्यांच्यासोबत जोडले गेलेले जे लोक आहेत, जे हावळे पाटलांना फॉलो करतात, ज्यांना हावळे पाटलांचे विचार आवडतात, या लोकांनी आमच्याशी बोलताना व्यक्त केलेली भावना आहे की सचिन हावळे पाटील यांना देखील उमेदवारी मिळाली पाहिजे, त्यांनी उमेदवारी लढवली पाहिजे आणि विधानसभा लढवली तर नक्कीच ते जनतेला न्याय देऊ शकतील, मतदारसंघाचा विकास करू शकतील. कारण की त्यांना मातीसोबत त्यांची जोडली गेलेली नाळ आहे, त्यांना सगळ्या गोष्टीचा अनुभव आहे. प्रत्येक कार्यकर्त्यासोबत जे मराठा आंदोलकात आहेत यांच्यासोबत ते अगदी चांगल्या प्रकारे जोडले गेले आहेत. अर्ध्या रात्री कधीही त्यांना फोन केला की ते फोन उचलतात, प्रत्येकाची समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतात. आत्तापर्यंत त्यांनी अनेकांच्या समस्या सोडवण्याचं काम देखील या माध्यमातून केलेलं आहे, म्हणून त्यांचं नाव सध्या तरी जोरदारपणे चर्चेत आहे. आता आपण त्यांच्यावर एवढं सगळं बोलतोय, काही लोकांना वाटेल की तुम्ही सचिन हावळे पाटील यांच्या बाजूनं काय बोलताय, त्यांनी का तुम्हाला पाकिट वगैरे दिलंय का? असं काही नाही. आपल्याला फक्त सचिन हावळे पाटील यांचं एक काम आवडतं. मागच्या काही दिवसांपासून, वर्षापासून आपण त्याचं सातत्यानं काम पाहतोय. ते ज्या पद्धतीनं उत्साहाने प्रत्येक व्हिडिओ लाईव्ह करतात, प्रत्येक अपडेट मनोज जरांगे पाटील यांची देत असतात, कार्यकर्त्यांना आव्हान करत असतात, म्हणून कुठंतरी वाटतं की एक चांगला माणूस आहे, चांगलं नेतृत्व आहे आणि त्यांच्याबद्दल आपण सुद्धा आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. कारण की आपलंही चॅनल आहे, आपल्याला भावना आहेत, आपल्याला सुद्धा त्यांच्याबद्दल आदर आहे आणि जर अशा माणसाला उमेदवारी मिळाली तर काय हरकत आहे. आता ही भावना फक्त आपलीच नसून जनसामान्य लोकांशी आहे. अनेक बांधवांशी भेटत असताना, बोलत असताना ते अशा चर्चा करतात, उमेदवारी द्यायला पाहिजे, विधानसभा लढवायला पाहिजे. पण या सगळ्या गोष्टीकडं सचिन हावळे पाटील हे कशा पद्धतीनं पाहतात, त्यांनी rajkaran न करण्याचा सल्ला वारंवार दिलेला आहे. पण मात्र आता जरांगे पाटलांनी जर आदेश दिला तर विहिरीमध्ये सुद्धा उडी मारायला तयार आहे असं सुद्धा सचिन हावळे पाटील यांनी सांगितलेलं आहे.
मग एकंदरीत आपण जर सगळा या गोष्टींचा विचार केला तर नक्कीच 2024च्या विधानसभा निवडणूक लढवण्याचा जर निर्णय मनोज जरांगे पाटील यांनी घेतला तर मग त्यामध्ये सचिन हावळे पाटील यांचं नाव असेल का, हा देखील आपल्याला पाहण्यासारखा विषय आहे, हे देखील आपल्याला पाहावं लागेल. पण मात्र सचिन हावळे पाटील यांना उमेदवारी मिळाली पाहिजे का, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.